यार अपने भी दिन आएंगे यार, मोदी के चालू है अभी, इसके बाद में अपने आने वाले. त्या म्हणजे देवी सर्व. त्या सात बहिणी एकमेकींना भेटायसा एक भेटायसाठी येतात भराडी देवीच्या मंदिरात बांदिवड्याला. तर ते काल मी आता तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकलेलंच आहे, तुम्ही बघालच अगोदर.
हॅलो गाईज, नमस्कार, सुस्वागतम. तर गेले दोन दिवस मी नादवड्यात जी मजा केली आहे ती तुम्ही बघितलेलीच आहे. तर आज मी चाललो आहे बांदिवड्याला, तर या बघूया मी आज काय करतो आहे.
हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? आज तिसरा दिवस आहे माझा लो लोणावळा बोलतो आहे कोकणात. तर आज मी एवढा नटून तटून एकदम मस्त चाललो आहे, कारण आज आमच्या गावात पूजा आहे भराडी देवीची. आमच्या कुलदैवत आहे भराडी देवी, तिची पूजा आहे. तर चाललो आहे मी तिकडे आता. माझी फॅमिली आहे डेपो, बस डेपोमध्ये, मी चाललो आहे आता तिकडे. तर भेटूया थोड्या वेळात, सांगतो तुम्हाला कसं काय ते.
ब्लॉगच्या चक्करमध्ये बस निघाली होती आणि मला पटकन मी धावून पकडली बस, म्हणून मला दरवाजातच उभा राहायला लागलं. पण ठीक आहे, खारेपाटणपर्यंत पोचू कसं तरी.
आता आलो आहे मी खारेपाटणात. बस येईल बांदिवड्याची थोड्या वेळात, त्याच्यानंतर जाऊ बांदिवड्यात, दाखवतो मग तिकडे तुम्हाला बस स्टँड दाखवतो थोड्या वेळात. आता आलो थोडं पुढे आलो, बस स्टँड पाठी आहे खारेपाटणचं. बस यायसाठी थांबलो इकडे, बससाठी थांबावं लागतं खूप. तर येईल बस थोड्या वेळात, तर जाऊ बांदिवड्यात, दाखवतो तुम्हाला तिकडे काय. हे बघा काय जे आहे खारेपाटण, दाखवतो मी तुम्हाला Kharepatan bus stop, S T depot इकडेच आहे, तिथे आलो आहे आता सध्या मी. हे बघा खारेपाटण एस टी डेपो.
बसचा प्रवास हा आपल्यासाठी नाही या गोष्टीचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही रिक्षा करून बांदिवड्यापर्यंत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. यंदा कोकणात आल्यावरती चांगलेच अनुभव झाले आहेत माझे, कारण अचानक पाऊस सुरू झालेला आणि तुम्ही बघू शकता की रस्ते वगैरे सर्व ओले आहेत, म्हणजे नशीबच हो बघायला.
हॅलो गाईज, मी पोचलो आहे बांदिवड्यात. बांदिवडे म्हणजे माझं मूळ गाव, स्वतःचं गाव माझं, आमचं कोकाट्यांचं. तुम्हाला दाखवतो माझं घर. म्हणजे इथे आमचं घर आहे, खूप वर्षापासून बंद आहे, काळ्या दगडांचं घर आहे, खूप वर्षापासून बंद आहे आणि ते आता पडलं आहे एकदम. आणि आमचं एक देवघर आहे, मी दाखवतो तुम्हाला नक्कीच. बाबांना मी शब्द दिला आहे माझ्या की हे घर बनवणार आहे मी, तर नक्कीच आणि होऊ दे माझ्याकडून या घराचं काहीतरी चांगलं. हे बघा माझं घर एकदम तुटलं आहे, पडलं आहे सगळं.
काळ्या दगडाचं घर आहे हे पूर्ण आणि हे आमचं देवघर. तर तुम्ही बघितलात, पण इकडे आमचं जो येणं जाणं नाही नसल्यामुळे आता हे घर असं झालं आहे. तर माझं बांदिवड्याला यायचं कारण असं होतं की आज आमच्या गावी आई भराडी देवीची पूजा आहे आणि इकडे पाच पालख्या येणार आहेत वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या देवींच्या भेटीसाठी. त्यासाठी मी आलो आहे इकडे. दाखवीनच तुम्हाला इथे काय असतं, कसं असतं ते सर्व. खूप मजा असते इकडे. मी आलो आहे आज खूप वर्षानंतर. हे बघा सगळं माहोल सेट आहे पूर्ण, झेंडे वगैरे लावून इकडे इथून आणि इकडून सरळ गेलं की आई भराडी देवीचं मंदिर येतं पुढे. दाखवीन तुम्हाला तो, तब तक के लिए जुडे रहो. तर आम्ही आलो आहे आता मंदिराजवळ भराडी देवीच्या. हा माझा भाऊ, हाय बोल.
हाय.
<laughs> हा माझ्या मावशीचा मुलगा, मो मोठ्या मावशीचा, आणि हा मोठा भाऊ त्याचाच. तर आलो आम्ही आलो आता मंदिराजवळ. दाखवतो मी तुम्हाला मंदिरात जाऊन देवीचं दर्शन होईल तुम्हाला. पण लाईन लय खूप जास्तच आहे वाटतं रे भाई, लाईन जास्तच आहे रे, मरणाची गर्दी आहे. पण आज दर्शन तर घ्यायचंच आहे, त्यासाठीच आलो आहे आपण. हे बघा फुल पॅक आहे, फुल पॅक, सब कच्चम भरेल आहे.
मी आलोय आता मंदिरात, तर या दर्शन घेऊया देवीचे. आणि याच परिसरात थोड्या वेळात आता पाच ढोल पथकं आपली कला सादर करतील व त्यानंतर पालखी नाचवायला सुद्धा घेतील. या बघूया.
आईचा गाभारा बघा आमचा कसा सजलाय, गजबजलाय. आई बसली तिथे ताटात.
इकडे आल्यानंतर मला कळालं की पाच नाही तर सात पालख्या असतात इथे. तर या बघूया. कॅमेरा मी नीट नाही पकडत आहे, त्यासाठी मला माफ करा.
माझं सुंदर असं दर्शन झालेलं आहे, ते त्यांचे देखील दर्शन झालं माझं आणि आई भराडीचं देखील दर्शन झालं. खूप वर्षांनी आलोय मी आज इथे आणि मला खूप बरं वाटतं येऊन. आणि आता मी जेवणाच्या लाईनीत, त्यासाठी लाईन लावली. भेटूया जेवून, दाखवतो मी तुम्हाला जेवायला का असतं. जेवायला पण छान असतं, एकदम जेवायचं जास्त गावी. चला मग भेटूया थोड्या देर के बाद. नशिबाने माझं दर्शन पण चांगलं झालं. माझ्या काकाची मुलं आणि काका भेटले तर त्यांनी मला डायरेक्ट आतमध्ये बोलावलं. माझं दर्शन देखील चांगलं झालं. जेवायला बसलो आता आम्ही, बघा पंगत बसले.
बस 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 बस.
पाहुणे मंडळी आणि गावातले सुद्धा ग्रामस्थ पटापट बसून घ्या. महिला वर्ग, पुरुष वर्ग
मस्त जेवण झालेलं आहे आता. आज आपण पोट भरून दाबून जेवलोय मी.
पटापट बसून घ्या.
हा, इथे जेवण बनवत असेल हे असं. आणि जेवणाची मजा वेगळीच असते. जेवण जेवण पण एवढं छान होतं. दोन भाज्या, डाळ भात, जलेबी, ताक झालं. सुरू झालं आता. प्रत्येक गाव आपल्या ढोलाच्या इकडे ढोल वाजवून हे सलामी देतं मंदिराला. तर दाखवतो मी तुम्हाला ते कसं असतं. प्रत्येक गाव वेगवेगळं असतं. तर तिसऱ्या तिसऱ्या गावातून सुरू झालं. आणि मी ते कॅमेरा फिरवतो ना तेव्हाच बंद होता बरोबर. पालखी नाचवायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला दाखवतो पालखी कशी नाचू लागते आमच्या इथे बघा.
बाबू घ्या या लाईनीत. पालखी तिकडे अजून तिकडे जाऊ दे पालखी आपली आपली मागे जाऊ दे तिकडे पालखी. आपली पालखी इकडे येऊ दे. ही पालखी इकडे येऊ दे अजून. पालखी इकडे येऊ दे इकडे.
उत्तम असा एक्सपिरियन्स आहे माझा, माझ्यामुळे तुमचा देखील.
सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. पालखी इथे येऊ दे. पोंभुर्ल्याची पालखी इथे राहू दे. हा इथे इथे खाली करा सर्वांनी. इथे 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 करा. इथे अशी.
चांगला असा उत्तम असा एक्सपिरियन्स आला आमच्या दोघांचा. क्या कहना चाहते हो? हमारे ब्लॉग में आपका स्वागत है.
बोला श्री दुगाई माते की जय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
बोला श्री भराडी माते की जय.
भराडी देवीची पालखी आली आता.
बोला श्री नीना देवी माते की जय.
असा उत्तम अनुभव झालेला आहे. ही माझी मावशी, मावशी हाय बोल, हाय बोल, हाय कर, हाय. काय मस्त माहोल झाला संध्याकाळी. बघा माझ्या घराच्या बाहेर किती चांगलं असं माहोल आहे. आणि मी येत नाही इथे राहायला. करणार आहे थोड्या वर्ष तिकडे पण काम करून घेईन नक्कीच. बाबांना सांगितलं नक्कीच करेन. हा बघा. चला भेटू थोड्या वेळाने परत. हॅलो गाईज, तर आम्ही चाललो आहे आता मंदिरात. रात्रीचे साडे अकरा अकरा वाजलेत.
नवीन फ्रेंड, नवीन फ्रेंड दाखव.
I meet my new friend Aniket. Hi बोल, हाय बोल.
आणि हाय कर, हाय कर.
हां, फेमस होणार तू उद्या. दिसतात दिसतात काका, दिसतात काका. बघा दाखवतो बाकी तिकडे काय असतं तुम्हाला तिकडे जाऊन. आता तर रस्ता लय लांब आहे, कधी संपतोय बघूया. तब तक के लिए आलोय मी आता मंदिराजवळ.
तिकडे लाईट आहे वाटतं.
स्पर्धा चालू आहे तिथे. गावावरून मुंबईवरून जे लोक आले ते डान्स बिन्स या नाटक वगैरे असं काय ना काहीतरी करतायत नवीन नवीन. मंदिराचे जे जे मेन मेन कार्यक्रम होते म्हणजे पालखी वगैरे, नाचवणं वगैरे, ढोल वगैरे सगळे दुपारीच झाले. रात्री फक्त यांच्याच एंटरटेनमेंट. हे बघा.
तसेच का प्रश्न विचार पुन्हा पुन्हा.
हॅलो हाय, तर आम्ही आलोय मंदिरात. बघा, हाय कर हाय कर, परत एकदा हाय कर. <laughs> डान्स सुरू आहे ते बघ.
गुलाबी पागल करते तुझे मोर.
लाडू संपलेत तर आता आम्ही चाललोय घरी. <laughs> मिलते कल.
हा बघा मोबाईल.
Good morning good morning guys. तर अशा प्रकारे आपला चौथा दिवस सुरू झालेला आहे कोकणातला. सकाळचे पाच वाजलेत आणि मी पहिल्या एस टीनी नादावड्याला चाललो आहे. तर या बघूया.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? दिवस चौथा आहे माझा आजचा नादावड्यात. कसं दिसतोय मी? हिरो तर आपण आहेच रे, विषयच येत नाही. हिरोईन नाही फक्त, हिरोईनचं बघा काहीतरी, बाकी सगळं तर चालू आहे. हिरोईन तेवढी नाही बस, हिरोईन लांब आहे. फिरून येतो जरा, बघतो जरा काय आहे पार्टी गिटी कसं चालू. काय बोलते भाय? ही बघा माझी मामी. मामी हाय कर. <laughs>
कोण रे?
हे बघा, शूटिंग करून घेऊन जातोय मुंबईला, परत कधी येईन काय माहिती. आज सकाळीच आलोय मी बांदिवड्यावरून. काल खूप मजा आली, तुम्ही बघितलंच असेल. मी दहा बारा वर्षा अगोदर मी बांदिवड्यात आलो होतो लहान असताना. त्याच्यानंतर मी काल गेलो आहे बांदिवड्यात खूप वर्षानंतर. स्वतःच्याच गावी मला पाहुण्यासारखं वाटत होतं आणि ह्याच्या कारणीभूत आम्ही स्वतःच आहे. पण अजून काही दिवस मग आम्ही सुद्धा बांधू घर बांदिवड्यात, एक नादावड्यात आईसाठी. करेंगे यार, अपने भी दिन आएंगे यार. मोदी के चालू है अभी, इसके बाद में अपने आने वाले. तब तक के लिए तुम साथ में रहना भाई, क्योंकि अपना टाइम आएगा ना, अपना टाइम नहीं आने वाला, अपना काफिला आने वाला है. इन शॉर्ट क्या बोलते, एक व्हिडिओ और मार्केट धा जाम. पण <clears throat> काल आलेला ते सात बहिणी आहेत त्या, म्हणजे त्या म्हणजे देवी सर्व. त्या सात बहिणी एकमेकींना भेटायसा एक भेटायसाठी येतात भराडी देवीच्या मंदिरात बांदिवड्याला.
तर ते काल मी आता तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकलेलंच आहे, तुम्ही बघालच अगोदर पालख्या कशा नाचवतात काय काय सर्व. लय भारी होता तो एक्सपिरियन्स माझा, खूप भारी होता. आणि त्यानंतर मी असं ठरवलं की आता दरवर्षी यायचं पालखीच्या टायमाला गावी, भले दोन दिवस पण यायचं सुट्टी टाकून. अनिरुद्ध सर दोन दिवसाची सुट्टी पुढच्या वर्षीसाठी आत्ताच पास करा. Okay bye.
देवी आणि माहेरची जुगा.
ही आमची माई आजी. हाय बोल, हाय बोल, हाय बोल. अरे बघतात तुला असं असं.
हाय हाय हाय. कोणती आवकी कटक्याक नको तुझ्या आवकी.
अरे वा, नाही रे. होई आने को है.
तर आता वेळ आली आहे परतीची आणि मी चाललो आहे आता मुंबईला. तर तुम्ही आपले कोकण ब्लॉग तर बघितलेच असाल, बघितले नसतील तर बघा आत्ताच जाऊन, आणि बघितले असाल तर कमेंट करा व सांगा आम्हाला कसे वाटले ते. बाय गाईज, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगसोबत.
आज अजून एक एक्सपिरियन्स झाला आहे माझा. मे महिन्यात पाऊस पडतोय गावी, तो पण एकदम मस्त जोरदार आहे. बघा दिसतंय का म्हणजे पाऊस? पाऊस दिसत नाही पण पडतोय हो. सुगंध येतोय मातीचा. नाही, हे सगळं इकडेच होऊ शकतं, दुसरीकडे कुठे नाही होऊ शकत हे सगळं. कोकण म्हणजे कोकण, बोलायची गोष्ट आहे काही.